ही कुस्ती कैलासवासी नारायण साठे यांच्या स्मरणार्थ श्री सुधीर कांतीलाल साठे, सचिन साठे यांच्यातर्फे 11,000ला कुस्ती.
चला सुधीर कांतीलाल
आत्या लवकर पाहुणे.
सुधीर साठे, सचिन साठे, चला आतमध्ये. कांतीलाल साठे.
शुभम रणपिसे गावचा पैलवान या भूमीतला मान्य श्री एकी सुप्रसिद्ध पैलवान श्री बाप्पू इंगोले यांचा लाडका पट्टा येतो आणि कपच्या रणपिसेनं घेतलेला श्री बाप्पू इंगवले यांचं फार मोठं मोलाचं योगदान आहे त्या सर्वच पैलवान.
सचिन भाऊ, चला तानाजी साठे या, कांती शेठ या, सुधीर शेठ या.
ओ आडवा हात पकडून श्री शेठ इंगोले यांचा पट्टा विजय झालेला.